ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. ठाणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 4 मधील सध्या प्रचाराची धूळ चांगलीच उडतानाचं चित्र बघायला मिळत आहे. घरोघर जाऊन या ठिकाणी उमेदवार नागरिकांच्या भेटीगाठी घेत आहेत. त्याचप्रमाणे छोटेखानी रॅली काढून नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केण्यात येत आहे. या ठिकाणी श्री सिद्धार्थ संजय पांडे, मुकेश मोकाशी, स्नेहा आमरे हे आणि आशा शेर बहादूर सिंग हे उमेदवार या ठिकाणी रिंगणामध्ये उतरले आहेत. नागरिकांचा अतिशय चांगला प्रतिसाद मिळतो आहे. हा प्रभाग चांगलाच विकसित प्रभाग आहे. मात्र या प्रभागाच्या स्वतःच्या समस्या आहेत, या सोडवण्याचा प्रयत्न पुढच्या 5 वर्षांच्या कालावधीमध्ये करण्यात येईल, असं यावेळेस स्नेहा आमरे, मुकेश मोकाशी आणि सिद्धार्थ पांडे यांनी ठाणे वर्तमानशी बोलताना सांगितलं. प्रभागामध्ये युतीला अतिशय चांगलं आणि सकारात्मक वातावरण असल्याचं देखील या निमित्ताने सांगण्यात येत आहे.
पाठी आशीर्वाद नक्कीच असणार, कारण की तिथे तेवढीच गर्दी आम्हाला, म्हणजे त्यांचा आशीर्वाद तीच लोक आमच्या पाठीशी आहे. ते येणाऱ्या 15 तारखेला आम्ही चारही कॅन्डिडेट आहे, मुकेश मुखर्जीजी, आशादेवी सेसिंगजी आणि सिद्धार्थ पांडेजी आणि मी स्वतः स्नेहा रमेश आमरे, चौघांनाही मत देऊन.
नमस्कार. जैसा है कि आपने खुद ही कहा कि हमने <clears throat> सुबह से दौड़ रहे हैं, सुबह से कुछ ना कुछ चालू है. ये आज हमारा चौथा दिन या चौथा दिन है शायद, और मैं कहूँगा थोड़ी सी क्या है, हमें भी थोड़ी थकावट हो जाती है, पर ये पब्लिक का जो आपने कहा रिस्पांस, ये आप देख ही रहे हैं और ये देख के हम और एनर्जेटिक हो जाते हैं. और ये इनका जो जोश जल्लोष है, हमारा यहाँ स्वागत जिस तरह से कर रहे हैं, हर जगह घर घर लेके जा रहे हैं. इतनी यहाँ पे सुंदर महाआरती की हमने शुरुआत ही नलपाड़ा के शंकर भगवान के मंदिर से की और आज यहाँ पे भी धर्मवीर नगर के ये जो 9 नंबर के बिल्डिंग के पास यहाँ पे है, यहाँ पे आप देख सकते हैं, यहाँ के जितनी बिल्डिंग्स हैं, कम से कम 10, 15, 20 बिल्डिंग परिसर में है, वो सभी लोग एकत्रित यहाँ होके आके आरती करते हैं.
जसा जसा एक एक दिवस पुढे सरकत चालला आहे, तसा तसा प्रचाराची जी तीव्रता आहे ती प्रचंड मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि लोकांचा खरोखरच म्हणजे एक प्रकारे आम्हाला जो सपोर्ट मिळत चाललेला आहे तो विकासाला सपोर्ट आहे आणि आम्ही महायुतीचे उमेदवार आहोत.
शिवसेना भारतीय जनता पार्टीचे मोदी, केंद्रात मोदीजी आहेत, राज्यात देवेंद्रजी आणि शिंदे साहेब आहेत, इथे आपल्याकडे प्रताप सरनाईक साहेब आहेत, नरेश म्हस्केजी आहेत, आमचे आमदार संजयजी केळकर साहेब आहेत, निरंजन डावखरे साहेब आहेत, अध्यक्ष जिल्हाध्यक्ष संदीपजी लेले आहेत. अशी सर्व धुरंधर मंडळी आमच्या ज्यावेळेस बरोबर आहेत त्यावेळेस आम्हाला निश्चितपणे लोकांना एक आश्वासित आम्ही लोकांना करतोय की तुमची पुढची जी कामं आहेत ही
ठाणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 14मधून कांचन चिंदरकर तसंच श्री राकेश शिंदे आणि दिलीप बारटक्के हे नागरिकांना सामोरं जात आहेत. शिवसेना भारतीय जनता पार्टीचे युतीच्या माध्यमातून आपण निवडणूक लढवत आहोत. सध्या नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत. प्रचाराच्या पहिल्या टप्प्यामध्ये नागरिकांचा उदंड प्रतिसाद मिळाला असल्याचं दिलीप बारटक्के, कांचन चिंदरकर आणि राकेश शिंदे यांनी ठाणे वर्तमानशी बोलताना सांगितलं. श्री पूर्वेश सरनाईक या ठिकाणी नगरसेवक होते. त्यांनी यंदा निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतल्याने राकेश शिंदे यांच्यासारख्या तरुण उमेदवाराला या ठिकाणी संधी प्राप्त झालेली आहे. सगळ्याच नगरसेवकांनी इथे महानगरपालिकेच्या माध्यमातून उत्कृष्ट काम केलेलं असल्याकारणाने नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचं यानिमित्ताने श्री दिलीप बारटक्के, कांचन चिंदरकर आणि राकेश शिंदे यांनी ठाणे वर्तमानशी बोलताना सांगितलं.
ठाणे महापालिका प्रभाग क्रमांक 14 यांच्या निवडणुकीसाठी शिवसेना भाजप महायुतीचं आणि RPI या महायुतीचं पॅनल आम्ही सर्व प्रभागामध्ये सर्व सहकारी उमेदवार आम्ही फिरत आहोत. तर त्या ठिकाणी तुम्ही बघताय उत्साह प्रचंड आहे कार्यकर्त्यांमध्ये आणि लोक भरभरून स्वागत करतायत, कारण केलेले आम्ही कामं आहेत. तसंच आपले जे लाडके यशस्वी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचा हा मतदारसंघ आहे आणि साहजिकच आहे, त्यामुळे त्यांच्याकडून भरघोस असं सहकार्य, विकास कामं आम्ही करू शकलो. आपले या ठिकाणी आपले आमदार जे आता परिवहन मंत्री आहेत त्यांचंही प्रतापजी सरनाईक यांचंही सहकार्य आम्हाला लाभलं आहे. म्हणजे आनंद दिघे साहेब, गुरुवारी आनंद दिघे साहेबांनी जे कामाचा वारसा शिंदे साहेबांनी सुरू ठेवलेला आहे, त्यामुळे खऱ्या अर्थाने आणि शिवसेनेचे विचार घेऊन आम्ही सर्वत्र काम करत आहोत आणि लोकांचा प्रतिसाद मिळत आहे.
सर्वप्रथम मी आपले उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांचे मनापासून आभार मानेल की त्यांनी मला परत एकदा ही संधी दिली आहे आणि त्या संधीचं नक्कीच मी सोनं करण्याचा प्रयत्न करेन. आणि आता तुम्ही बघितलं असेल आपल्या समोर एवढ्या सगळ्या महिला वर्ग आहेत आणि पुरुष वर्ग पण आहेत, सगळे सगळेजण आहेत आणि एवढं सगळं आम्हाला सपोर्ट करतायत. तर तुम्ही बघितलं असेल की एवढं चांगलं वातावरण आहे, तर मला असं वाटत नाही की आपल्या सगळ्या मतदारसंघामधून आपले ज्या सीट्स आहेत ते खूप चांगल्या मताधिक्याने इथे येतील.
प्रचारात पहिले तर पूर्वेश सरनाईकांचं मी धन्यवाद मान्य करतो, मानतो, कारण त्यांची जागा मला त्यांनी दिली आहे आणि त्यांनी जो विकास काम केलेला होता त्याच्यामुळे हा जो प्रतिसाद मिळतो तो मिळतो आहे. परत शिंदे साहेब, सरनाईक साहेब यांनी जे काम करून ठेवलेलं आहे त्याच्यामुळे हा पूर्ण हा साथ भेटले आम्हाला आणि जे स्वागत होतं आहे ते बघण्यासारखं आहे.
ठाणे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा भव्य रोड शो काल ठाणे शहरामध्ये संपन्न झाला. राघोबा शंकर रोड, चंदनी कोळीवाडा, भवानी चौक, टेंभी नाका, चंदनवाडी नाका, सिद्धेश्वर तलाव, ज्ञानेश्वर नगर, शंकर मंदिर चौक, लोकमान्य नगर, नौपाडा, भीमनगर, वर्तकनगर, मानपाडा, मनोरमा नगर आदी परिसरातून या रोड शोचं आयोजन करण्यात आलं. या रोड शोमध्ये भाजपचे आमदार श्री संजय केळकर, खासदार नरेश म्हस्के, आमदार निरंजन डावखरे, माजी आमदार रवी फाटक हे देखील सहभागी झाले होते. रोड शो दरम्यान बोलताना एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना कधीही बंद होऊ दिली जाणार नाही अशी ग्वाही दिली. ठाणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 6मधून शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर सध्या वनिता घोगरे तसंच सरिता ठाकूर, प्रशांत जाधवर आणि हनुमंत जगदाळे हे निवडणूक लढवत आहेत. या चारही जागा युतीमध्ये शिवसेनेच्या वाट्याला आलेल्या आहेत. प्रभाग क्रमांक 6 म्हणजे लोकमान्यनगर, शास्त्रीनगर, सहकार नगर, लोकमान्यनगर, पाडा नंबर 4 असा संपूर्ण विभाग या प्रभागामध्ये येतो. या ठिकाणी पहिल्या टप्प्यामध्ये डोअर टू डोअर जाऊन नागरिकांच्या भेटीगाठी घेतल्या जात आहेत. त्याचप्रमाणे छोटेखानी रॅली काढून नागरिकांपर्यंत हे चारही उमेदवार आपलं म्हणणं पोहोचवत आहेत. या परिसरामध्ये गेल्या अनेक वर्षांचं प्रतिनिधित्व श्री हनुमंत जगदाळे हे करत आहेत. या परिसरामध्ये नागरिकांचा उत्कृष्ट प्रतिसाद मिळतो आहे. वर्षभर आम्ही नागरिकांच्या संपर्कात असतो, त्यामुळे निवडणुकीच्या निमित्ताने नागरिकांना भेटणं हे आमचं कर्तव्य असल्याने नागरिक या ठिकाणी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत आहेत. एक प्रकारे ही निवडणूक नागरिकांनी हातात घेतली असल्याचं श्री हनुमंत जगदाळे यांनी सांगितलं.
आम्ही सातत्याने नागरिकांच्या संपर्कात असतो, पण निवडणूक आहे म्हणून प्रत्येक नागरिकांना भेटण्याच्या संदर्भात निश्चित प्रकारे डोअर टू डोअर प्रचार करतोय. या ठिकाणी गेल्या 50 वर्षापासून नागरिकांच्या संपर्कात असल्यामुळं एक कौटुंबिक नातं या ठिकाणी लोकमान्य नगरशी जोडले गेलेलं आहे आणि त्यामुळं एक कुटुंब प्रमुख म्हणून या ठिकाणी येऊन प्रत्येक नागरिकाची विचारपूस करतोय, भेटतोय आणि या भेटीमध्ये एक आगळा वेगळा उत्स्फूर्त असा स्वागत केलं जात आहे.
डोर टू डोअरचा शेवटचा टप्पा आहे पाडा नंबर 4मधील लोकमान्य नगरमधील व नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला लाभत आहे व लोकही आमच्याबरोबर सदैव असतात व आजही ते स्वागत करून आम्हाला हेच दर्शवतात की तुम्ही येण्याचीही गरज नाही, आम्ही तुमची निवडणूक स्वतः लढत आहे म्हणून.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
Thane महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन 2022-23 या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल 2022 मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर 2% व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर propertytax.thanecity.gov.in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
ठाणे शहराचं हृदय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नौपाडा परिसरातून भारतीय जनता पार्टीचे सुनेश जोशी, प्रतिभा मढवी, मृणाल पेंडसे आणि संजय वाघुले हे चार उमेदवार रिंगणामध्ये उतरले आहेत. ठाणे शहराचा हा एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. शहरातली सगळे महत्त्वाचे ठिकाणं याच ठिकाणी आहेत. रेल्वे स्टेशन, बस स्टेशन, तलावपाळी, कोपनेश्वर मंदिर अशा प्रकारची महत्त्वाची ठिकाणं या ठिकाणी असल्याकारणाने आणि शहराची संपूर्ण ट्रॅफिक या ठिकाणावरूनच पुढे जात असल्याकारणाने हा प्रभाग म्हणजे ठाणे शहराचा आत्मा आहे, हृदय आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. आणि त्यामुळे भविष्यकाळामध्ये या शहराचं इन्फ्रास्ट्रक्चर वाढावं, या ठिकाणचं इन्फ्रास्ट्रक्चर जास्तीत जास्त चांगलं व्हावं या दृष्टिकोनातून काम केलं जाईल असं भारतीय जनता पार्टीचे श्री राजेश मढवी यांनी ठाणे वर्तमानशी बोलताना सांगितलं. त्याच पद्धतीने या प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीचा पारंपरिक प्रभाग आहे. इथे निश्चितपणे भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार विजयी होतील असा विश्वास श्री राजेश मढवी, सुनेश जोशी यांनी व्यक्त केला.
असं आहे की ठाणे महानगरपालिकेची ही निवडणूक वैशिष्ट्यपूर्ण आहे, कारण 2017मध्ये जी निवडणूक झाली होती त्यावेळी शिवसेना भाजप हे स्वतंत्ररित्या लढले होते आणि यावेळी शिवसेना आणि भाजपची युती आहे. तर भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली ज्या प्रकारे विकासाचं एक पर्व केंद्रामध्ये सुरू झालं, महाराष्ट्रात सुरू झालं, तसं ते आता ठाणे महानगरामध्ये देखील सुरू होईल आणि त्यासाठी दोन्ही पक्षाचे सगळे कार्यकर्ते एकत्र आलेले आहेत. जनतेचा आम्हाला भरपूर पाठिंबा आहे. जिथे जातो तिथे लोक आमच्या या सगळ्या लाडक्या उमेदवारांचं आरती ओवाळून स्वागत करतायत आणि त्यांना आग्रहाने सांगतायत की तुम्ही चिंता करू नका, आम्ही तुम्हाला मत देणार आहोत.
नौपाडा प्रभाग जो आहे, तुम्ही बघितलं तर ही ठाण्याची राजधानी आहे आणि इथे जे घडतं त्याचं रिफ्लेक्शन पूर्ण ठाण्यात, पूर्ण महाराष्ट्रात दिसतं. तर या इथे सर्व महत्त्वाच्या गोष्टी या वॉर्डात आहेत. तुम्ही रेल्वे बघाल, मंदिरे बघाल, सर्व बस स्टॉप बघाल, सगळे VIP जे आहे ठाण्याचे ते पण इथेच राहतात. पण आपण बघितलं हे जुनं ठाणं आहे, इथे इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते तसंच आहे. तर आपलं लक्ष असं राहील, जो काही निधी मिळेल ते इन्फ्रास्ट्रक्चर जशी ड्रेनेज सिस्टीम, वॉटर सिस्टीम या सगळ्या आपल्याला परिपूर्ण करायच्यात, त्यांचा विकास करायचा आहे. तुम्ही इलेक्ट्रिक मोठे मोठे टॉवर होतात, त्याच्यासाठी MSEBचा जो प्रॉब्लेम येतो, लाईट वारंवार जातात, त्याच्यासाठी ठिकठिकाणी सब सेंटर, अशा या गोष्टी आणि नागरिकांचे जे प्रश्न असतात ते आपण यावेळेस नक्कीच सोडू.
आमचा प्रभाग क्रमांक 21 आहे आणि चारही भाजपचे उमेदवार मागच्या वेळेला निवडून आलेलो होतो आणि आमच्या काळामध्ये आम्ही खूप चांगलं काम केलेलं आहे आणि फक्त इलेक्शन पुरतं नाही तर आम्ही सतत त्यांच्या संपर्कात आहोत, म्हणून आज आम्ही प्रचाराला निघाल्यावर आम्हाला उत्तम प्रतिसाद मिळत आहे आणि अगदी प्रचार करायची पण गरज नाही असं इतका आशीर्वाद देत आहेत आणि भरघोस मताने आम्ही निवडून येऊ अशी आमची खात्री आहे.
ठाणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 22मधून शिवसेना आणि भाजप युतीद्वारे चार उमेदवार रिंगणात आहेत. या ठिकाणी सुधीर कोकाटे आणि पवन कदम हे शिवसेनेच्या, तर उषा वाघ आणि नम्रता कोळी या भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर उभ्या आहेत. सध्या या ठिकाणी घरोघर जाऊन नागरिकांच्या भेटीगाठी घेण्याचा उपक्रम राबवण्यात येत आहे. त्याच पद्धतीने नागरिकांच्या विविध समस्या देखील समजून घेण्यात येत असल्याचं या निमित्ताने श्री पवन कदम यांनी सांगितलं. नागरिकांचा अतिशय सकारात्मक प्रतिसाद आहे. कालच या ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या रोड शोचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांचा सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचं पवन कदम यांनी सांगितलं. त्याचप्रमाणे कोविड कालावधीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी घरोघर जाऊन नागरिकांना मदत केली होती. नागरिकांना चांगल्या प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून दिल्या होत्या. त्यामुळे यावेळेस देखील हा प्रभाग आमच्याच पाठीशी उभा राहील असा विश्वास नम्रता कोळी आणि पवन कदम यांनी व्यक्त केला.
सेना, भाजप, RPI महायुतीचे आम्ही चारही उमेदवार सुधीरदादा कोकाटे, नम्रता कोळी, त्याचप्रमाणे उषा वाघ आणि मी पवन कदम, चारही उमेदवार आम्ही गेल्या 8 दिवसापासून, 10 दिवसापासून प्रचार करतोय आणि प्रचाराची रणधुमाळी फार चांगली आहे. आम्ही घरोघरी प्रचार करतोय, लोकांना भेटतोय, संवाद साधतोय. लोकांचं मत आहे की तुम्ही इतकी कामं ह्या प्रभागात आणि ह्या ह्याच्यात केलेली आहेत, तुम्ही आम्हाला प्रत्यक्ष नाही भेटलात तरी चालेल, तुम्ही बाकीच्या ठिकाणी जा की जिथे नागरिकांची अजून काही कामं करता येतील. आणि कालच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची महारॅली या प्रभागातून झालेली आहे. नागरिकांचा चांगला प्रतिसाद आहे आणि मला खात्री आहे येण्या 15 तारखेला हे सर्व जे नागरिक आहेत ह्या प्रभाग क्रमांक 22मधील हे महायुतीला मतदान करतील, 2 धनुष्यबाण आणि 2 कमळ, आणि 16 तारखेला शिवसेना भाजप महायुतीचा महापौर बसेल याची मला खात्री आहे.
प्रचार आमचा जोरात चालू आहे आणि महायुतीचा प्रचार आहे. चारही उमेदवार आम्ही आणि ती चार तीन उमेदवार जुने आहेत आणि एक उमेदवार नवीन आहे, पण आम्ही तिन्ही उमेदवार यांना घेऊन जाणार आहे आणि विकासाची कामं आम्ही करतोय आणि जो काम करेल तोच निवडून येतो, याच्यावरचा पहिली मुख्य गोष्ट आहे. आज शिंदे साहेबांनी आपल्याला ठाण्यातील सिव्हिल हॉस्पिटल सुपर स्पेशालिस्ट करून दिलं, 528 कोटी रुपये दिले. आता ते कमीत कमी फेब्रुवारी महिन्यात चालू होईल असं वाटतंय. ठाण्यातला एकही पेशंट मुंबईला जाणार नाही याची खात्री आहे. 3 कॉलेज झाले तिथे, याचे नर्सिंग कॉलेज झाले, आता मेडिकल कॉलेज पण होते. म्हणजे ठाण्यामध्ये आरोग्यासाठी एकदम बेस्ट शिंदे साहेबांनी केलेलं आहे.
देशाचे माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी आणि आमचे लाडके मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस आणि लाडके उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांनी महायुतीची धुरा आमच्या खांद्यावर दिलेली आहे आणि आम्ही महायुतीचे चारही उमेदवार इथे जोरशोराने म्हणजे आमचा प्रचार चालू आहे आणि लोकांचा खूप उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय आणि नक्कीच आपल्या महायुतीचा चारही उमेदवार येत्या येणाऱ्या 16 जानेवारीला त्यांचा विजय निश्चित.
ठाणे हे आता महाराष्ट्रातील ड्रगचा मोठा अड्डा बनत चालला आहे, असा आरोप खासदार संजय राऊत यांनी केला आहे. काल निवडणुकीच्या निमित्ताने एका पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. ठाणे महानगरपालिका निवडणुकीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, मनसे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या महाविकास आघाडीचा वचननामा सोमवारी संजय राऊत यांनी जाहीर केला. ठाणे हे पुण्याच्या तोडीचं सांस्कृतिक शहर म्हणून ओळखलं जात होतं. साहित्य, कला, क्रीडा, नाट्य यांची मोठी परंपरा शहराला लाभली आहे. मंदिरांचं आणि तलावाचं शहर म्हणून देखील ठाण्याची ओळख आहे. मात्र आता ठाणे हे महाराष्ट्रातील ड्रगचा मोठा अड्डा बनत चालला असल्याची टीका देखील त्यांनी केली.
ड्रग जर ठाण्यात मिळत असेल तर ठाण्याचा सध्याचा बॉस कोण आहे? ठाण्याचं लॅरी झालंय का? धुरंधरमध्ये एक लॅरी नावाचं शहर, सगळ्यात मोठा कराचीतला गुंडांचा अड्डा कुठला असेल तर ते लॅरी शहर. आपण त्या सिनेमात पाहिलं असेल. त्यात एक रेहमान डकैत आहे, रेहमान डाकू आहे, तो या शहरात सुद्धा. तिथे सुद्धा लॅरी शहरामध्ये ड्रगचा सगळ्यात मोठा व्यवहार आणि व्यापार चालत होता. देवेंद्र फडणवीस यांचं गृह खातं, इकडले पोलीस आयुक्त काय करताय? इकडल्या ड्रगची तार ही साताऱ्यापर्यंत गेली. महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा ड्रगचा कारखाना, फॅक्टरी, मॅड्रेक्स, व्हाईट पावडर, ते कुठे सापडला कारखाना? तर साताऱ्यात सापडला. आणि या राज्याचे उपमुख्यमंत्र्यांच्या नातेवाईकाच्या दारात तिथून ड्रग्स इथे येत आहे का? ज्या अर्थी हे ड्रग्स ठाण्यामध्ये मुबलक प्रमाणात मिळते, खुल्या मिळते, त्या अर्थी डेप्युटी सीएमच्या घरामध्ये कोणी ड्रग्स घेत आहे का? त्याचा तपास व्हायला पाहिजे ना. तर राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांच्या दारात ड्रग्स विकलं जाते समोरच्या पानटपरीवर, समोरच्या रस्त्यावर, संपूर्ण ठाणे शहरात. बाकी सर्व विषयावरती उपमुख्यमंत्री बोलतायत, त्यांचे आमदार बोलतायत, पण एक पिढी नासवणारे अंमली पदार्थ आणि नशेचा व्यापार जर तुमच्या शहरात चालला असेल तर त्या शहराची अवस्था काय आहे?
भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि RPI महायुतीचं ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठीचा जाहीरनामा आज प्रकाशित करण्यात आला. आमदार श्री संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, शिवसेना सचिव राम रेपाळे, भाजपचे शहर जिल्हा अध्यक्ष श्री संदीप लेले आदींच्या उपस्थितीमध्ये हा जाहीरनामा प्रकाशित करण्यात आला. यावेळी बोलताना आमदार संजय केळकर यांनी यंदाच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युतीचे 100पेक्षा जास्त नगरसेवक ठाणे महानगरपालिका सभागृहात जातील असा विश्वास व्यक्त केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देश विकासाचे नवनवीन टप्पे गाठतो आहे. अर्थव्यवस्था 13व्या स्थानावरून चौथ्या स्थानावर आलेली आहे आणि त्यामुळेच ही विकासाची गंगा आता ठाणे महानगरपालिकेमध्ये देखील अवतरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. राज्यामध्ये देखील ट्रिपल इंजिन सरकार जोरात प्रगती करत आहेत. त्यामुळे ठाणे महानगरपालिकेमध्ये सामान्य नागरिकाला भेडसावणाऱ्या समस्यांवर आम्ही जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करू असा विश्वास देखील श्री संजय केळकर यांनी व्यक्त केला. शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना बाहेर जावं लागता कामा नये. ठाणे महानगरपालिका भ्रष्टाचारमुक्त असावी. ठाणे महापालिका अतिक्रमणमुक्त असावी. ठाणे शहराचा हॅपीनेस इंडेक्स वाढावा या अपेक्षा देखील त्यांनी व्यक्त केल्या. यावेळेस बोलताना श्री निरंजन डावखरे यांनी देखील यंदा युतीचाच महापौर हा ठाणे महानगरपालिकेवर होईल आणि यंदा ठाणे महानगरपालिका जास्तीत जास्त विकासाभिमुख आणि लोकाभिमुख कशी होईल या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टी प्रयत्न करेल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला. शिवसेना सचिव श्री राम रेपाळे यांनी देखील प्रचंड मोठा प्रतिसाद ठाणे शहरामध्ये सर्वत्र मिळत आहे आणि मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी केलेल्या कामांची पावती जनता निश्चितपणे देईल असा विश्वास श्री रामभाऊ रेपाळे यांनी व्यक्त केला. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आमच्याशी जरूर संपर्क साधा. आमचा पत्ता आहे Dadoji Kond stadium, shop number 16, Khattan road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.